दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी 32 वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने झुंज देऊन मुघलांना रडवले आणि याच महाराष्ट्राच्या मातीत गाडले ते युवराज शंभूराजे. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या मातेनं शिक्षण दिलं, घडवलं, वाढवलं, त्या मा जिजाबाई या सर्वांना मनापासून वंदन करतो. नमस्कार, मी संकेत पंडित पाटील, इयत्ता 11वीचा विद्यार्थी. स्वर्ग राज्य केलं, ज्या लोकांनी आम्हाला होता येईल तेवढं लुटलं, ज्या लोकांचा या जगावरती दबदबा होता, ज्या लोकांपुढे प्रत्येकाने गुडघे टेकले होते ते होते इंग्रज. पण त्या इंग्रजांनी सुद्धा एका राजापुढे गुडघे टेकले होते. त्या राजाचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज. 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव वेसाजी. 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव वेसाजी. 2000 सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. स्वतःचा हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जो 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. जो मुघलांच्या छावणीत घुसून मुघलांच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. जो 700 मराठ्यांना घेऊन 30,000 मुघलांना फाडतो त्याचं नाव रामजी. जो अफजल खानाचं मुंडकं कापून आणतो त्याचं नाव संभाजी कावजी. जो दाण्या वाघाला एकटा सामोरे जाऊन त्याला उभा फाडतो संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. शिवकाळी जगण्याची स्पर्धा नव्हती, तरी मरण्याची स्पर्धा होती. महाराज एखादी मोहीम आखायचे, तेवढ्यात माझा पुढे येऊन म्हणायचा, नाही राज, ह्या वेळेची. त्याच वेळेस माझा तानाजी पुढे येऊन म्हणायचा, हो बाजी, हो येसाजी, काय लोकांनो तुम्हाला काय कळतंय बिळतंय का नाही? किती उशीर इथं नंबर लावून बसलोय. राज, ह्या वेळेची मोहीम या तानाजीच्या नावावर आहे. राज, हा तानाजी लढायला जाणार असं म्हणून माझ्या स्वराज्यातला प्रत्येक आणि प्रत्येक मावळा हा लढायला आणि मरायला मागे हटत नव्हता. या जगाच्या पाठीवरती अनेक राजांनी गिरदुर्ग उभा केले, या जगाच्या पाठीवरती अनेक राजांनी जलदुर्ग बांधले, पण या जगाच्या पाठीवरती माझ्या राजानं नरदुर्ग तयार केलं. नॅशनल कॅरेक्टर्स, राष्ट्रीय चारित्र्य घडवून आणलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी. कोणी घ्याव, येसाजी, बाजी, रामजी, प्रत्येकाचं आयुष्य सांगेल कसं जगायचं असतं आणि कसं मरायचं असतं. माझा राजा या जगामध्ये एकमेव राजा की ज्या राजानं नरदुर्ग उभा केलं. ज्या वेळेस छत्रपती शिवाजी पूर्ण झाला, महाराजांनी मोहीम आखली दक्षिण दिग्विजय जिंकायचे, म्हणजेच आत्ताच हैदराबाद जिंकायचं. त्यावेळेचा हैदराबादचा राजा होता कुतुबशाह. कुतुबशाहला बातमी समजते आणि कुतुबशाह महाराजांपुढे मैत्रीचे हात पसरतो. कुतुबशाहला माहित होतं छत्रपती शिवाजी महाराज ज्या राज्यामध्ये पाऊल ठेवतात ते राज्य.
म्हणून कुतुबशहाने महाराजांपुढे मैत्री, कुतुबशहाने महाराजांना आपल्या राज्यामध्ये बोलावून घेतलं. ज्यावेळेस महाराज त्या राज्यामध्ये गेले, कुतुबशहाने त्यांच्या स्वागतासाठी वेगवेगळे मैदानी खेळ रचले होते. त्या मैदानी खेळामध्ये महाराष्ट्राचे, मराठी साहित्याचे, मराठी माणसाचे खेळ त्या हैदराबादमध्ये होत होते. होत असताना कुतुबशहाला कळून चुकलं, या खेळामध्ये सर्व प्रकारची प्राणी आली, पण हत्तीचं प्रमाण एवढं कमी का? त्याच वेळेस कुतुबशहाने विचारलं, महाराज, तुमच्यामध्ये हत्ती का नाही? त्याच वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे 9 अंगरक्षक उभा होते. त्यांच्याकडे बघत माझे राजे म्हटले, माझ्या स्वराज्यातला प्रत्येक आणि प्रत्येक मावळा म्हणजे माझ्यासाठी हत्ती आहे. कुतुबशाह म्हणतो, होय राजा, तुमचं बरोबर आहे, पण ह्या गोष्टी फक्त बोलायला चांगल्या आहेत, प्रत्यक्षात खूप अवघड आहेत राजा. त्याच वेळेस शर्यत लागली जाते. कुतुबशाह महाराजांच्या 9 अंगरक्षकापैकी एका अंगरक्षकाला निवडतो आणि त्याचं नाव होतं येसाजी कंक. कुतुबशाह आपला भला मोठा हत्ती मैदानामध्ये सोडतो आणि माझा कंक महाराजांना मुजरा करून मैदानामध्ये उतरतो. हत्तीला समजतं मैदानामध्ये कोणीतरी आलंय. आजूबाजूला बसलेले सर्व लोक आश्चर्याने बघतात. हत्तीला माहित होतं येसाजी कंक आलाय. हत्ती पळत पळत येसाजी कंकांकडे चाल घेतो. हत्ती धावत धावत येसाजी कंकांकडे येतो. हत्ती आणि येसाजी कंकांमध्ये अंतर हळूहळू हळूहळू कमी होतं. तलवार काढतो, क्षणभर तलवार उन्हामध्ये तळपते. एक वार येसाजी कंक त्या हत्तीच्या सोंडेवरती करतो. भला मोठ्या हत्तीच्या सोंडेचे दोन तुकडे होतात. हत्ती खाली कोसळतो, वरडून वरडून कोसळतो. अरे, किती धाडस असेल माझ्या येसाजीमध्ये, हत्ती समोर लढायला उभा राहिला. का गेला लढायला? का गेला हत्ती समोर मरायला?